नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मराठा आरक्षणाच्या आंदोलनानंतर हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याचा निर्णय झाल्यानंतर ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी Satara, औंध, Sangli, miraj, जत, कुरुंदवाड, फलटण, भोर या सर्व संस्थांचेही गॅजेटियर लागू करा अशी मागणी केली आहे. ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक हे स्वतः वकील असल्याने कायद्याचे गाढे अभ्यासक आहेत. त्यांनी नेमकी काय मागणी केली ते पाहूयात.
महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या आरक्षण ओबीसीमध्ये समाविष्ट करण्याच्या संदर्भात मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू होतं. त्या आंदोलनामध्ये हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याचा निर्णय शासनानं घेतला. त्याचवेळी झालेल्या चर्चेमध्ये Satara आणि औंध संस्थांचं सुद्धा गॅजेटियर लागू करण्याचा निर्णय अभ्यास करून एक महिन्यामध्ये घेतला जाईल आणि त्याची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि मराठा आरक्षण उपसमितीचे सदस्य शिवेंद्र सिंह राजे भोसले यांनी स्वतःवर घेतली. हे आप हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. आता Sangli जिल्ह्यामध्ये या निर्णयाचा पडसाद पडण्याचं कारण ही या या निर्णयामुळं Satara आणि औंध संस्थांचं गॅजेट लागू होईल. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये Satara जिल्हा म्हणजे आताचा Satara जिल्हा आणि Sangli जिल्ह्यातले वाळवा, शिराळा, Khanapur म्हणजे Khanapur आणि कडेगाव, तासगाव म्हणजे तासगाव आणि पलूस या तालुक्यांचा Satara जिल्ह्यात समावेश होता. बाकी राहिलेला भाग होता तो औंध संस्थान. औंध संस्थानमध्ये आटपाडी आत्ताचा तालुका, तासगाव पलूस तालुक्यातलं कुंडल, वाळवा तालुक्यातलं बिचूद, सध्याच्या Khanapur तालुक्यातलं आळसंद आणि चिखलहोळ, सध्याच्या कडेगाव तालुक्यातील शिरसगाव, सोनकिरे, पाडळी, बेलवड, व्यापूर अशा गावांचा औंध संस्थांमध्ये समावेश होता. त्याचबरोबरीनं आताच्या miraj तालुका आणि कवठे महांकाळ तालुका या दोन तालुक्यामध्ये Sangli संस्थान, miraj सिनियर संस्थान, miraj ज्युनियर संस्थान आणि जत तालुका हा जत संस्थान, याशिवाय काय गावं कुरुंदवाड संस्थांमधली दोन गावं, विजापूर तालुक्यातली दोन गावं, तीन गावं, बेळंकी, अथणी हे बेळगाव तालु जिल्ह्यातली दोन गावं आणि वाडी इस्टेट एक गाव, अशा पद्धतीनं जवळजवळ एकशे त्र्याण्णव गावं ही संस्थांमधून Sangli जिल्ह्यामध्ये समाविष्ट झालेली आहेत. आता जर निर्णय नुसता औंध आणि साताऱ्याचा गॅजेटियर लागू करायचा झाला तर या Sangli, miraj, कवठे महांकाळ, जत या तालुक्यातल्या गावांना या संधी मिळणार नाही. त्यांचे गॅजेटियर लागू झाल्यामुळे पुन्हा त्यांचा प्रश्न प्रलंबित राहणार आहे. म्हणून आज आम्ही मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील, सदस्य शिवेंद्रसिंह राजे भोसले, संदीप शिंदे समितीचे निवृत्त अध्यक्ष निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे आणि यांना या निवेदन पाठवून या म्हणजे Sangli संस्थान, miraj संस्थान, जत संस्थान आणि काय उर्वरित अन्य संस्थांची गावं समाविष्ट झालेली आहेत. त्याचबरोबरीनं फलटण आणि भोर संस्थान या सर्व संस्थांच्या गॅजेटियर लागू करण्याचा एकाच शासन निर्णय म्हणजे Satara औंध बरोबरीनं या संस्थांचा सुद्धा समावेश गॅजेटियर लागू करण्याचा नवीन शासन निर्णयामध्ये करावा अशा पद्धतीची आम्ही मागणी केलेली आहे.